मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
रायगड जिल्हा परिषदेतील एकाच कामाची दोन बिले या प्रकरणात भाजपाचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर फारच आक्रमक झाले आहेत. या प्रकरणाच्या तळाशी गेल्यास फार मोठा घोटाळा उघडकीस येईल. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी दिलीप भोईर यांनी केली आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी हा मुद्दा उपस्थित केला आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत दिलीप भोईर यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा करण्याचा निर्धार केला आहे. ते रायगड जिल्हा परिषदेत सभापती म्हणून काम केलंय, त्यामुळे तिथं काय चालतं हे मला चांगलं माहीत आहे, असं दिलीप भोईर म्हणाले आहे.
अपेक्षा अशी सांगेन की दोन वर्ष जिल्हा परिषदेचे लोकप्रतिनिधी हे आज दोन वर्ष निवडणुका त्याच्या माघारी गेल्यामुळे त्याच्यावरती प्रशासकीय यंत्रणेवरती अंकुश नसल्या कारणामुळे ही खोटी बिलं होतात असं मला वाटतं. कारण माननीय आमदार महोदय प्रशांतजी दादा यांनी हा प्रश्न उचलला होता, कारण त्यांच्याच विभागामधला पनवेल तालुक्यामधला हा मुद्दा होता आणि त्याच्यावरती डबल बिल झालेलं आहे असं निदर्शनास आलं आहे. त्यांनी सखोल चौकशी करावी असं त्यांनी म्हटलं आहे आणि माझंही प्रामाणिक मत आहे, कारण मी समाज कल्याण विभागाचा सभापती म्हणून कामकाज बघत होतो. त्यावेळपासून जे दोन वर्ष मागची गेली त्याच्यामध्ये अनेकदा मी जिल्हा परिषदेवरती गेलो, पण तिथे अधिकारी वर्ग देखील थोडंसं कुठेतरी माहिती देताना मागे पुढं होतं आहे आणि त्याची डबल बिलं होत आहेत. तर डबल बिलांची होणारी सखोल चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि जे कोण दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई देखील होणं गरजेचं आहे, कारण हे जनतेच्या टॅक्समधून येणारे पैसे आहेत, जनतेचे पैसे आहेत, त्याच्यावर प्रशासक म्हणून बसलेली जिल्हा परिषदेवरती प्रशासक आहेत, त्यांच्यावरती कंट्रोल नसल्यामुळे होतं आहे का अशी मला फार मोठी शंका वाटते त्याच्यामध्ये.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.